अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांचा वाढदिवस शनिवारी संकल्प दिन म्हणून सर्वत्र अनेक कार्यक्रमांचे आयोजन करून साजरा करण्यात आला. तर NSUI सह युवक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी शनिवारी पेट्रोल 10 रुपये सूट देऊन नागरिकांना पेट्रोल देण्यात आले. या आगळ्यावेगळ्या आंदोलनाची Amravati शहरात चर्चा होत आहे. भारत स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत पेट्रोल किमतीत तर कधीही एवढी वाढ झाली नाही. त्यात भाजपा केंद्र सरकारने 105 रुपये लिटर पेट्रोल किमतीत वाढ केल्याने युवक काँग्रेसच्या वतीने निषेध करण्यात आला. ITI college समोरील पेट्रोल पंप येथे पेट्रोल घेण्यास येणाऱ्या नागरिकांना पेट्रोलमध्ये 10 रुपये सूट देऊन पेट्रोल देण्यात आले. 10 रुपये सूट मिळत असल्यामुळे नागरिकांनी या पेट्रोल पंप ठिकाणी मोठी गर्दी केली होती. हातात बॅनरच्या माध्यमातून मोदी सरकारचा निषेध तर काँग्रेस पक्षाचा जयघोष करण्यात आला. NSUI आणि Amravati विधानसभा युवक काँग्रेसचा या अभिनव आंदोलनाचे नागरिकांनी धन्यवाद मानले. जर काँग्रेसचे सरकार आले तर नक्कीच पेट्रोल किमतीत घट होणार आहे, अशी प्रतिक्रिया युवक काँग्रेसचे अध्यक्ष निलेश गुहे सह NSUIचे जिल्हाध्यक्ष संकेत कुलट यांनी स्पष्ट केले. या आंदोलनात Amravati शहरात काँग्रेस अध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर विलास इंगोले, पंकज मोरे, ऋग्वेद सरोदे, सागर कावरे सह अनेक पदाधिकारी सहभागी झाले होते.
गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही एक अनोखा उपक्रम इथे घेतलेला आहे. यात मोदी सरकारने जे पेट्रोल दरवाढी केलेली आहे, गॅस दरवाढी केली आहे, सिलेंडर दरवाढी केलेली आहे, त्या दरवाढीच्या विरोधात आज राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही 10 रुपये पेट्रोलचे भाव कमी असा एक उपक्रम इथे केलेला आहे. आणि इथे एक असा एक संकल्प घेतलेला आहे की येणाऱ्या टाईममध्ये राहुलजी गांधी हे जर पंतप्रधान झाले, 10 रुपयेच नाही तर आम्ही त्याच्यापेक्षा भाव कमीत कमी करणारी हा जनतेला आमचा एक निरोप होता. या माध्यमातून आम्ही हा एक उपक्रम घेतला.
राहुलजी गांधींचा आज वाढदिवस होता. आपण देशातील परिस्थिती पाहिली तर महागाईने सर्वत्र हाहाकार उडालेला आहे, जनसामान्यांचं जीवन वेठीस आलेलं आहे. तर राहुलजींच्या गांधीजींच्या वाढदिवसानिमित्त लोकांना कुठे ना कुठे थोडासा दिलासा देण्याच्या निमित्ताने जे मोदी सरकार करू शकलं नाही, त्यांनी म्हटलं होतं की बहुत हुई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार म्हणून ते सत्तेत आले. परंतु आज आपण पाहतो 104 रुपये लिटर पेट्रोल झालेलं आहे, जे आजपर्यंत कधी भारताचे स्वातंत्र्योत्तर काळात कधी झालेलं नव्हतं. तर यात कुठे ना कुठे सर्वसामान्य लोकांना दिलासा देण्याकरता आम्ही 10 रुपये सूट म्हणून आज 94 रुपये लिटर दराने सर्वसामान्यांना पेट्रोल उपलब्ध करून दिला आहे. येणाऱ्या काळात जर काँग्रेसची सत्ता आली तर नक्कीच याच्यापेक्षाही अजून दिलासा देण्याचा प्रयत्न नक्कीच काँग्रेसतर्फे करण्यात येईल. कारण की क्रूड ऑइलचे भाव आज जर आपण पाहिले तर 70 रुपये डॉलर प्रति बॅरल आहे. काँग्रेसच्या काळात 108 रुपये प्रति बॅरल पोहोचले होते ते, परंतु तेव्हासुद्धा 70 रुपये 80 रुपये लिटरच्या वर पेट्रोल गेलं नव्हतं. परंतु आज जे परिस्थिती केंद्र सरकारने आणून ठेवल्या, मोदी सरकारने आणून ठेवल्या, हे म्हणजे जनसामान्यांचं जीवन मेटाकुटीस आणण्याचं काम ते करत आहेत, एवढंच मी सांगेन.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.